आजच्या आधुनिक काळात बाजारात मऊ गाद्या, ब्रँडेड बेडशीट्स आणि विविध प्रकारचे रग उपलब्ध झाले असले तरी महाराष्ट्राच्या मातीतली अस्सल घोंगडीची मोहिनी आजही कायम आहे. विशेषतः कोल्हापूर जिल्हा आणि इचलकरंजी परिसरातील धनगर समाजातील सणगर समाज आपला हा पारंपरिक घोंगडी विकण्याचा व्यवसाय अत्यंत निष्ठेने जोपासत असून सध्या या घोंगड्यांना ग्राहकांची मोठी पसंती मिळतीये. इचलकरंजी हे वस्त्रनगरी म्हणून ओळखले जाते. इथे मोठ्या यंत्रमागांसोबतच घोंगडी विणण्याचं काम प्रामुख्यानं हातमाग आणि मशिनरी अशा दोन्ही पद्धतीनं केलं जातं. मेंढीच्या केसांपासून तयार होणारी ही घोंगडी अत्यंत आरोग्यदायी मानली जाते. पूर्वी केवळ काळ्या रंगाच्या घोंगड्यांनाच मागणी असायची, मात्र बदलत्या काळानुसार आता सणगर समाजानं यात नाविन्य आणलंय. पारंपरिक काळ्या घोंगडीसोबतच आता बाजारात रंगीत घोंगड्याही पाहायला मिळत आहेत. ग्राहकांचा कल लक्षात घेऊन आकर्षक डिझाईन आणि रंगांमध्ये या घोंगड्या तयार केल्या जात असल्यानं तरुणाईमध्येही याची क्रेज वाढतीये. गादी किंवा इतर उबदार कपड्यांपेक्षा घोंगडीची ही ऊब ही नैसर्गिक आणि आरोग्यासाठी फायदेशीर असते. पाठदुखी किंवा कंबरदुखी असलेल्या लोकांसाठी घोंगडीवर झोपणे गुणकारी असल्याचं बोललं जातं. म्हणूनच घोंगड्याची सर कशाला नाही येणार ही म्हण आजही सार्थ ठरतीये. आधुनिक कपड्यांच्या स्पर्धेतही घोंगडीचं महत्त्व कमी झालेलं नाही. उलट आरोग्याबाबत जागरूक असलेले लोक आता मुद्दाम घोंगडीची मागणी करतायत. शहरातील सणगर गल्ली आणि परिसरातील अनेक कुटुंब या व्यवसायावर अवलंबून असून इचलकरंजीची ही घोंगडी केवळ जिल्ह्यातच नव्हे तर परराज्यातही विक्रीसाठी जात आहे.